पावसाळ्यामध्ये आपण फिरायला जातो तर पावसामध्ये आपल्याला माहीत नसतं, कधी कधी आपण ओढ्यावर जातो, धबधब्यावर जातो, कित्येक ठिकाणी जातो आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला अनेक प्रकारचे अनुभव येतात. काही ठिकाणी आपल्याला पाय घसरतो. तर असंच काही या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतं. एक तरुणी असते, ती ट्रॅकिंग करण्यासाठी गेलेली असते, परंतु ती धबधबा पाहिल्यावर तिचा आनंद गगनाला भिडतो आणि ती धबधब्याचा आनंद घेण्यासाठी पुढे जाताना पाहायला भेटते. परंतु पुढे जाताना तिला माहीत नसावं की त्या दगडाला पावसाळ्यामध्ये शेवाळ येते आणि शेवाळे आल्यानंतर त्यावर आपण पाय ठेवला किंवा एखादी वस्तू ठेवली तरी ते लगेच घसरते. त्याच पद्धतीने या तरुणीला माहीत नसावं तर प्रथम पहिल्या दगडावर पाय ठेवते. पहिल्या दगडावर पाय ठेवल्यानंतर तिचा पाय घसरतो, पुन्हा खाली पडते. त्यानंतर पुढे जाते, पुढच्यासुद्धा दगडावर पाय ठेवते, पुन्हा पुढे पडते. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, आपण एखाद्या ओढ्यावर जातो पावसाळ्यामध्ये, आपण धबधब्याचा आनंद घेण्यासाठी जातो, परंतु अशाच प्रकारच्या घटना आपल्या नजरेस येतात. एखाद्याचा पाय घसरून तो दरीत कोसळतो किंवा किंवा एखाद्याचा पाय घसरून त्याला दुखापत होते, अशा प्रकारच्या घटना घडतात. तर याच कारणामुळे त्या घडत असतात. म्हणजेच आपल्याला माहीत नसतं ते जे दगड असतात त्या दगडावर शेवाळे आले असते आणि त्यावर पाय ठेवल्यानंतर घसरतो. तर ही व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला कळेल, तुम्ही सुद्धा एखाद्या धबधब्यावर जात असाल, रिसॉर्टला जात असाल तर अशा प्रकारच्या दगडांना शेवाळ येऊन त्यावरून पाय घसरण्याची शक्यता असते. म्हणूनच कुठेही जाताना नेहमी एखाद्या दगडावर पाय देत आहे तेव्हा शेवाळे आले आहे का हे पाहणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्ही आपला या संकटापासून बचाव करू शकता. तर या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.